नमस्कार मित्रांनो, Explore With Sudarshan या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा मी सुदर्शन सावी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एक्सप्लोर करणार आहोत नाशिक शहरातील एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ, ते म्हणजे पंचवटी. आणि तुम्हाला माहीत असेल पंचवटी म्हटलं की जिथे भगवान श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी काही काल याच पंचवटीमध्ये घालवला होता. तर आज आपण पूर्णपणे पंचवटी एक्सप्लोर करणार आहोत. तर या पंचवटीमध्ये काही काय बघण्यासारखं आहे त्या सर्व गोष्टी आपण इथे थोडक्यात एक्सप्लोर करणार आहोत. तर आपण पहिली भेट देणार आहोत ते आहे सीता गुफा, जिथे सीतेने काही काल मुक्काम केला होता. त्याच्याच बाजूला आपल्याला काही मंदिरंसुद्धा पाहायला भेटतात, तर त्या मंदिराचं सुद्धा आपण दर्शन घेणार आहोत. इथे मोबाईल शूटिंग करण्यास मनाई असल्यामुळे त्यामुळे इथे आपण काही शूट करू शकत नाही. जे परफेक्ट शूट आहे ते आपल्याला काही भेटलेच नाही, परंतु जेवढं काही दाखवता येतं इथं नक्कीच तेवढे शूट ते शूट चांगल्या प्रकारे आपण वेधण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये केला आहे. तर आत्ता आपण पहिले एक्सप्लोर करणार आहोत ते म्हणजे सीता गुफा. सीता गुफा जर इथे बघितलं, इथे मोठंसं वडाचं झाड आहे, त्याच्याच बाजूला इथे आपल्याला सीता गुफा पाहायला भेटते. आणि याचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथे बाजूला आपल्याला पाच वटवृक्षसुद्धा पाहायला भेटत आहेत आणि या वटवृक्षाच्याच बाजूला इथे सीता गुफा आपल्याला पाहायला भेटते. इथे मोठ्या प्रमाणात रांग आपल्याला पाहायला भेटते. आता सध्या तरी जानेवारीचा सीझन असल्यामुळे पूर्णपणे मोठ्या प्रमाणात आपल्याला इथे रांगा पाहायला भेटतात. आता इथे आपण या सीते गुफेमध्ये प्रवेश घेतला आहे. एकदम जर बघितलं तर अतिशय अरुंद या जिन्याच्या सहाय्याने आपल्याला आत प्रवेश करता येतो. आणि जर बघितलं तर या गुहेत भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांची मूर्ती आपल्याला या गुफ गुहेमध्ये पाहायला भेटते. नक्कीच मित्रांनो, ज्यावेळी आतमध्ये जाल तेव्हा एकदम निमुळती जागा आहे, त्यामुळे जाताना एकदम सावकाश जाऊ शकता, थोडं वाकून जावं लागतं. आतमध्ये लाईट्स असल्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम नाही, तर तुम्ही इथे टॉर्च वगैरे हातात असेल तरी तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. परंतु सुंदर असं आतमध्ये या गुहेमध्ये कोरलेलं मंदिर आपल्याला इथे या गुहेत पाहायला भेटतं. मित्रांनो, भाविकांची श्रद्धा नक्कीच तितकीच महत्त्वाची आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक इथे या पंचवटीमध्ये मोठ्या प्रमाणात येत असतात. आणि मोस्टली हा सीझन आहे तो जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या दरम्यान मोठ्या प्रमाणात भाविक इथे भेट देत असतात. मित्र हो, जर बघितलं या गुहे या गुफेमध्ये आपल्याला एक शिवलिंगसुद्धा पाहायला भेटत आहे. इथे बघितलं समोर तर हे शिवलिंग आहे. तर या शिवलिंगाच्या नतमस्तक होऊया आणि आपण बाहेर जाऊया. आता इथे सध्या आपल्याला मोबाईलचा ॲक्सेस नव्हता, मोबाईल कॅमेरा शूट करू शकत नव्हतो, परंतु तरी केलं. आता तिथून आपण सरळ आलो अ, पंचवटीतील एक महत्त्वाचं मंदिर ते म्हणजे kalaram mandir आहे. इथे सुद्धा शूट करण्यास मनाई होती, तरीसुद्धा आपण काही शूट घेतलेलं आहे. इथे गणपतीचं सुद्धा एक छोटंसं मंदिर पाहायला भेटत आहे. अ, मित्रांनो, या kalaram मंदिराचं खास वैशिष्ट्य जर बघितलं तर हे मंदिर काळ्या दगडाने बांधण्यात आलं आहे, पूर्णपणे काळ्या दगडाने बांधण्यात आलेलं आहे. आणि हे दगड दोनशे वर्षापूर्वी रामशेज येथून आणण्यात आले आहे. हे याचं खास वैशिष्ट्य आहे. अ, दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर पेशवेकालीन आहे, अ, पेशवे काळात बांधलं गेलं होतं. आणि आता जर बघितलं तर तिथून पुढे आलात तर इथे तुम्हाला गोदावरी त्रिवेणी संगम आपल्याला पाहायला भेटतो. तर हे एक सुंदर असं, अ, ठिकाण आपल्याला इथे पाहायला भेटतं. इथेच त्याच्याच अपोजिट साईडला एक मंदिर आहे, तिथे आपण थोड्या वेळात जाणार आहोत. तर इथे या संगम, या गोदावरीच्या काठावर आपल्याला अनेक मंदिरंसुद्धा पाहायला भेटतात, जेणेकरून छोटी छोटी मंदिरं आहेत. इथे रामकुंडसुद्धा आपल्याला पाहायला भेटतं आणि असं म्हटलं जातं रामकुंडाला गांधी स्मारक असं सुद्धा म्हटलं जातं. अ, पंचवटीतील एक महत्त्वाचं ठिकाण म्हणून या रामकुंडाला ओळखलं जातं. आणि इथे असं म्हटलं जातं की भगवान रामाने इथे स्नान केलं होतं असं मानलं जातं. त्यामुळे अनेक भाविक या रामकुंडामध्ये, या गोदावरी संगमामध्ये पूर्णपणे स्नान करत असतात. गोदावरी नदी ही नाशिकमधून वाहते आणि त्यामुळेच नाशिकच्या उत्तरेलाच या भागाला पूर्णपणे पंचवटी असे म्हणतात. आणि असे म्हटलं जातं की भगवान श्रीराम आणि सीता आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर लक्ष्मणासह काही काल याच पंचवटीत राहिले होते आणि त्यामुळेच पंचवटीला एक पवित्र महत्त्व प्राप्त झाले आहे. अ, इथे तुम्हाला लक्ष्मण, अ, रेषसुद्धा पाहायला भेटते, ज्यातून आजही पाण्याचा प्रवाह वाहताना दिसत आहे, परंतु तो आपण कॅप्चर करू शकलो नाही, जेणेकरून तो थोडा लांब आहे इथून. आता इथे आपल्याला पाच वडाची झाडे सुद्धा पाहायला भेटतात आणि, अ, या पाच वडाच्या झाडामुळेच या भागाला पंचवटी असे म्हणतात. आणि त्याच्याच बाजूला आपण पहिलं बघितलेली होती ती सीता गुफा, जिथे सीतेने काही काल इथे मुक्काम केला होता. तर असे हे पंचवटीचं, अ, पूर्ण पवित्र स्थान आपल्याला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. अ, आता तर इथे बघितलं, जर तुम्ही पंचवटीला येणार असाल तर तुम्हाला, अ, ट्रॅव्हल हा तितकाच महत्त्वाचा असणार आहे. आता जर तुम्ही नाशिक, नाशिकला नाशिक रेल्वे स्टेशनवरून जर येणार असाल, जेणेकरून मुंबईवरून डायरेक्ट येणार असाल नाशिकला किंवा पुण्यावरून नाशिकला येणार असाल तर तुम्हाला नाशिक रोड रेल्वे स्टेशनजवळ यावं लागेल आणि नाशिक रेल रेल्वे स्टेशनजवळून तिथून तुम्हाला पंचवटीसाठी बसेस किंवा, अ, वडाप वगैरे असेल ते मिळून जातील. आता नाशिक रोड ते पंचवटी हे जे अंतर आहे ते दहा किलोमीटर आहे.
आता नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून जर पंचवटीला जायचं असेल तर तुम्हाला इथून वडापसुद्धा भेटतील किंवा तुम्हाला इथे बसेससुद्धा भेटतील, पण त्या थोड्या लेट आहेत, त्यांच्या फ्रिक्वेन्सी थोड्या कमी आहेत. तर तुम्ही मोस्टली वडापने जावा, जेणेकरून तुम्ही पंचवटीला पोचलात की तुम्हाला तिथे आता ही जी काही प-, मंदिर आहे ती एक्सप्लोअर करण्यासाठी तुम्हाला एकतर माहीत असेल तर तुम्ही चालतही जाऊ शकता किंवा जर चालत नाही गेलात, जर तुम्ही एक्सप्लोअर करायचं असेल प्रत्येक मंदिर तर तुम्हाला इथे ऑटो रिक्षासुद्धा अवेलेबल आहेत. परंतु तुम्हाला माहीत असेल तुम्ही कुठेही गेलात, कोणत्याही पर्यटन स्थळाला भेट दिली तर मोठ्या प्रमाणात स्कॅम हा होत असतात. तर हे स्कॅम तुमच्याबरोबर होऊ नये हा एक महत्त्वाचा पॉईंट असणार आहे या व्हिडिओचा, जेणेकरून तुम्ही गोदावरी नदीच्या बाजूलाच इथे तुम्हाला काही रिक्षा वगैरे भेटतील, जेणेकरून ते तुम्हाला सांगतील की डायरेक्ट पंचवटीमधील जेवढी काही मंदिरं आहेत ती मंदिरं तुम्हाला सर्वपणे फिरून आणतील. परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला जर बार्गिंगगिरी केली तर नक्कीच तुम्हाला एक बेसिक फेअर असणार आहे ते तुम्ही त्यांना देऊन पूर्णपणे पंचवटी आहे ते एक्सप्लोअर करू शकता. परंतु ज्याचं बेसिक फेअर असणार आहे ते मोस्टली चारशे ते पाचशे असणार आहे. त्याच्यापेक्षा जर जास्त असेल, जर सातशे आठशे नऊशे रुपये असेल तर ते थोडं मोठ्या प्रमाणात एक प्रकारचा स्कॅमच होतोय. तर तुम्ही त्यामध्ये बार्गिंगगिरी करून मोस्टली चारशे ते पाचशेपर्यंत तुम्ही ती डील पूर्णपणे डन करू शकता, जेणेकरून तुमच्याबरोबर कोणत्याही प्रकारचा स्कॅम होणार नाही, मोठ्या प्रमाणात लुटमार होणार नाही. कारण आपण ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पर्यटकांकडून मोठ्या प्रमाणात जे स्कॅम आहेत, जेणेकरून काही असो. आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये शनी शिंगणापूरचा सुद्धा ब्लॉग बघणार आहोत, त्याच्यामध्ये सुद्धा कशा प्रकारे काय काय ज्या मोठ्या प्रमाणात ज्या ह्यांचे जे कनेक्शन असतात ते कशा प्रकारे कनेक्शन असतात, जे ट्रॅव्हल एजंट्स असतात ते कशा प्रकारे तुम्हाला त्या दुकानापर्यंत नेतात, याचा सर्व ब्लॉग आपण पुढच्या ब्लॉगमध्ये सुद्धा बघणार आहोत. तर मोस्टली सांगण्याचा उद्देश एवढा की जेणेकरून तुम्ही तिथे जाता त्यावेळी मग तुमची फसवणूक होता कामा नये, जेणेकरून तुम्ही पंचवटीला गेलात की तुम्ही तिथे रिक्षा करून तुम्ही एक्सप्लोर करू शकता, जेणेकरून रिक्षाचे फेअर असणार आहे ते मोस्टली चारशे ते पाचशे याच्या दरम्यानच असणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही सातशे आठशे जर सांगत असाल तर पूर्णपणे तुम्ही त्याच्यामध्ये जाऊ नका, कारण ते एक प्रकारचा जास्तच होतंय. कारण तिथे जर अंतर बघितलं तर मोस्टली तुम्ही चालत सुद्धा जाऊ शकता, जेणेकरून तुम्ही ही जे चार पाच मंदिर आहे ते एक्सप्लोर करू शकता. आता इथे गोदावरी त्रिवेणी संगम आहे, इथेच तिथे तुम्हाला जवळ पाहायला भेटतं. त्याच्याच वरती गेलात की लेफ्ट साईडला सरळ एक रोड गेला, तिथे तुम्हाला दुसरं काळाराम मंदिर भेटेल आणि काळाराम मंदिराच्या तिथेच समोर जर गेलात की तिथे तुम्हाला सीता गुफा आणि त्याच्याच बाजूला जी काही मंदिर आहेत ती मंदिर आपल्याला पाहायला भेटते, जी आता आपण समोर बघत आहोत. हे आता आपण गोदावरी त्रिवेणी संगम आहे त्याच्याच वरती असलेलं हे मंदिर आहे. तिथे आपण हे पूर्णपणे वेगवेगळी छोटी छोटी मंदिरं आपण इथे पाहत आहोत.
आता हा जो प्रवास बघितला तर या प्रवासामध्ये आमचा प्रवास झाला होता तो म्हणजे शिर्डीवरून शिर्डी टू नाशिक पंचवटी आणि पंचवटी टू त्र्यंबकेश्वर असा हा पूर्ण तेरा जणांचा प्रवास झाला होता. त्यामुळे यासाठी आम्ही पूर्णपणे एक वडाप केले होता आणि या वडापाचं जे फेअर आहे शिर्डीवरून पूर्णपणे जाऊन येऊन म्हणजे पूर्णपणे रिटर्न, तर याचं जे फेअर आहे जे चार हजार दोनशे आहे, पूर्ण दिवस त्याच्यामध्ये तुमचा जातो. जेणेकरून तुम्ही अकरा वाजता जर बाहेर पडलात तर त्र्यंबकेश्वर पूर्ण दर्शन घेऊन संध्याकाळी संध्याकाळ नाही पूर्णपणे रात्र होते, दहा अकरा वाजतात, तर त्याचं फेअर आहे ते चार हजार दोनशे हे मिनिमम असणार आहे. तर आत्ता वाजले आहेत साडेचार आणि आता आपण आला आहोत त्र्यंबकेश्वरमध्ये. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण त्र्यंबकेश्वर एक्सप्लोर करणार आहोत. आता जर बघितलं तर पुढे आपल्याला शनी शिंगणापूरचा सुद्धा एक ब्लॉग अपकमिंग येणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी तुम्ही शिर्डीमध्ये असता त्यावेळी तुम्ही कशा प्रकारे तिथे स्टे करू शकता, तो म्हणजे साई भक्त निवासचा आपण रिव्ह्यू कंप्लीट पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर नक्कीच तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजसाठी इथेच थांबूया, पुढे मिळूया आणखीन अशा एक नवीन ब्लॉगमध्ये.